किती सोसले तरी तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्याच साऱ्या लेखणी गिरवले, तिच्याच साऱ्या लेखणी गिरवले. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमचम चमचम करणारे माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, झळत राहिल्या समाजाच्या सेवेसाठी, ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती वंदन करते मनोभावी तुम्हाला कोटी कोटी. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला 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 शिक्षिका होत्या होत्या. ज्ञानबंदीच्या साखळदंडाने जेरबंद झालेल्या महिलांना ज्ञानाचा पाठ प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील नमस्त महिलांना शिक्षणाचा तिसरा डोळा प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. धर्माच्या नावाखाली नमस्त भारतातील स्त्रियांचे भाव इष्ट नाकारणाऱ्या व्य व्यवस्थेविरुद्ध बुलंद आवाज म्हणजे सावित्रीबाई. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्वी काळात भारतात स्त्री शिक्षणाच्या बाबतीत भारतीय लोकांचा दृष्टिकोन अतिशय संकुचित होता. स्त्रियांना शिकणे घेणे शिकण घेण्याची मनाई होत होती. स्त्रियांना समाजसेवेची वागणूक नव्हती. चूल आणि मूल हे स्त्रियांचे कार्यक्षेत्र आहे अशी लोकांची पक्की धारक धारणा होती. अशा काळात तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे लक्ष्मीबाई आणि खंडोजी नेवसे पाटील यांना कन्यारत्न प्राप्त झाली. तिचे नाव त्यांनी सावित्री ठेवले आणि हीच सावित्री स्त्री शिक्षणाची उद्गाती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले म्हणून लौकिक पावली. अबला म्हटले जाणाऱ्या दुर्लभ कन्यासाठी सावित्रीबाई सरस्वती ठरली. महिला महिलांना ही अबला नाही तर खरी दुर्गा आणि रणरागिणी आहे. स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपली कर्तबगारी सिद्ध करू शकते हे सावित्रीबाईंनी पुढील काळात महिलांना ठरवून दिले. स्त्री शिक्षणा स्त्री शिक्षणाचे प्रवास सोपा नव्हता. त्या काळ काळात महिलांना शिक्षणाची परवानगी नव्हती. याकरिता महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई यांनी खूप संघर्ष केला. या काळाबंद वृत्तीच्या बेट्या तोडण्याकरिता ज्योतिबा फुले सावित्रीबाई अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेगाव भिडेगावात मुलींची पहिली शाळा काढली. स्त्रियांनी शिकणे व शिकवणे धर्माला अनुसार नाही असे काही लोकांना वाटे. अशा लोकांनी सावित्रीबाईवर कठोर विरोध केला. सावित्रीबाई शा शाळेत जायला निघाली की हे विरोधक त्यांच्या त्यांच्यावर दगड, शेण व चिखल फेकत असे. सावित्रीबाई या सगळ्यांना खं खंबीरपणे तोंड दिले. सावित्रीबाई स्त्री शिक्षणाची पुरतेच आपले कार्य मर्यादित ठेवले नाही तर विधवांची परिस्थिती सुधारणे आणि बालहत्या थांबावे म्हणून त्यांनी आश्रम उभारले. महात्मा फुले यांच्या यांच्या नि निधनानंतर स संतोषक सामाजिक धोरणाने सावित्रीबाई यशस्वीरीती सांभाळली. स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या अनाथांना आश्रम देणाऱ्या आणि ज्योतिबांना खांद्याच्या खांद्याला लावून स्त्री शिक्षणाचा दिवा उभा दिवा देशात लावणाऱ्या सावित्रीबाईची मूर्ती देखील समाजसेवेचे व्रत करत असताच झाला. मित्रांनो, अठराशे सत्तेचाळीस साली पुण्यात भयंकर शी अशी प्लेगवी साथ पसरली होती. सावित्रीबाई स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता रुग्णाची सेवा केली. अशा अशात त्यांना देखील या आराजा आजाराची ग्रासले आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचे प्राणज्योत मावली. यांनी जगाचा निरोप घेतला. मात्र त्यांनी केलेल्या महिलांना शिक्षणाच्या आणि समाज सुधारणेचे अनेक मोल कायम या अनंत काळापर्यंत अजरामर झाल्या आहे. शेवटी मी एवढेच बोलते, जिच्यामुळे शिकली तीन दु दीनदुबळ्याची मुले, तीच ज्ञानज्योती, ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. धन्यवाद.